विद्यार्थी मित्रांनो, आपलं परत एकदा स्वागत आहे. चाचणी क्रमांक 29, कालमापन किंवा घड्याळ या घटकावर आधारित स्पर्धा परीक्षेमध्ये बुद्धिमत्ता आणि गणित दोन्हीकडं प्रश्न विचारले जातात. आपण काल 10 प्रश्न पाहिले होते, त्यातला एक प्रकार आणखीन आज पाहतोय. बघा, दिवसातून किती वेळा घड्याळाचे काटे एकमेकांच्या काटकोनात असतात. आपण कालचा व्हिडिओ जर तुम्ही नीट बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल, मी काल सांगितलं होतं. आपण एकदा ते परत व्यवस्थित पाहूया. आता 12 तासात आणि 24 तासात या 3 कंडिशन असतात. काटे एकमेकाच्या वर असतात, तास काटा व मिनिट काटा एकमेकाच्या वर, त्यालाच आपण 0 अंश म्हणतो. तास काटा व मिनिट काटा हा एका सरळ रेषेत असतात किंवा एकमेकाच्या विरुद्ध असतात, त्यालाच आपण 180 अंशाचा कोन म्हणतो. दोन कोनात 90 अंशाचा किंवा कोन किंवा काटकोन होतो. असं प्रत्येक तासात होतंय, एक तास वगळता 11 ते 12च्या दरम्यान ह्या गोष्टी घडत नाहीत. आपण ते नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आता मग बघा, 12 तासात पहिली कंडिशन म्हणजे एकमेकावर काटे आलेत किती वेळा? 11 वेळा. 0 अंशाचा कोन किंवा एकमेकावर काटे. 12 तासात 180 अंशाचा कोन किंवा काटे एकमेकाच्या विरोधात 11 वेळा आहेत. त्याच पद्धतीनं 12 तासात काटकोन किंवा 90 अंशाचा कोन हा 22 वेळा होतोय. त्याच पद्धतीनं 24 तासामध्ये 0 अंशाचा कोन किंवा काटे एकमेकावर 22 वेळा येत आहेत. 24 तासामध्ये काटे एकमेकांच्या विरुद्ध 22 वेळा येत आहेत आणि 24 तासामध्ये काटे 90 अंशाचा कोन किंवा काटकोन 44 वेळा करतात. आता इथं आपल्याला जो प्रश्न विचारला आहे त्या प्रश्नात दिवसातून म्हणतात आणि दिवसाचे तास असतात बाळांनो किती? 24. आणि विचारले काय आपल्याला? काटे एकमेकांच्या काटकोनात. आता काटकोन किती वेळा आहे? 44 वेळा. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे असणार आहे. हा तक्ता व्यवस्थित लिहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर चाचणी क्रमांक 29 मधलं दुसरं गणित आहे. 9 ते 10च्या दरम्यान किती वाजता घड्याळाचे काटे एकमेकाच्या काटकोनात असतील? काटकोन म्हणजे किती अंशाचा कोन? 90 अंशाचा कोन. किती अंशाचा? 90 अंशाचा कोन. म्हणजे 9 ते 10च्या दरम्यान या काट्यांमध्ये किती अंशाचा कोन होतोय? 90 अंशाचा. पण तो किती वाजता होईल म्हणून विचारलाय. म्हणजे यात दोन प्रकारचे प्रश्न असतात, अंश किती होईल आणि किती वाजता होईल. आता त्यासाठी एक सूत्र आहे, त्या सूत्राचं दोन पद्धतीने रूपांतर करायचं, ते आपण लिहून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सूत्र काय लिहून घ्यायचं बघा, कोन बरोबर 11/2 एम वजा 30 एच. हे सूत्र कधी वापरतो आपण? कोन विचारला असेल तर. त्याच सूत्राचं रूपांतरण ज्यावेळेस आपल्याला एखादा कोन कधी होईल म्हणजे 9 वाजल्यानंतर होणार आहे, त्याच्या पुढची मिनिटं काढायचे त्यावेळेस वापरायचा. त्यासाठी काय करायचं, कोनाचं चिन्ह इथं कोन बरोबर 60 एच वजा 11 एम छेद 2 अशा पद्धतीने रूपांतर करून घ्यायचं आहे. आणि या दोन सूत्र तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. कोन विचारला असेल उदाहरणार्थ तर हे सूत्र आणि मिनिट विचारले असेल तर हे सूत्र. आता याचं रूपांतर कसं होतंय किंवा ह्यात किमती ठेवून आपण उत्तर काढूया. बघा, कोन आपल्याला माहित आहे किती अंशाचा आहे, 90 अंशाचा आहे, बरोबर. 60 एच किती आहेत, 9 आहेत, वजा 11 एम भागिले 2. आता हे भागिले 2 आहे ते इकडं आणल्यानंतर याला गुणिले होणार, कारण या बरोबर चिन्हाच्या इकडल्या भागाला पूर्ण भागाला भागिले हे 2 आहेत, ते बरोबर चिन्हाच्या इकडल्या बाजूला आणल्यानंतर गुणिले होतात, म्हणजेच काय होणार आहे 180 होणार आहे. आणि 180 बरोबर 60 90 540 वजा 11 एम. आता आपल्याला एम ची किंमत काढायची आहे, म्हणजे एम वालं पद आपण बरोबर चिन्हाच्या इकडे ठेवणार, हे पद आपण इकडं आणणार, हे पद इथं धन आहे म्हणजे बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यानंतर ते ऋण होतं, मग 180 वजा 540 बरोबर वजा 11 एम अशा पद्धतीने इथपर्यंत येते आपलं. आता यांची वजाबाकी येते वजा 360, वजा 360 बरोबर वजा 11 एम. आता या वजाला हे वजा गेले म्हणजेच 360 बरोबर 11 एम. आपल्याला एम ची किंमत काढायची आहे म्हणून बरोबर चिन्हाच्या इकडं हे 11 आणायचं, परंतु एमला ते गुणाकारात आहे, एमला हे 11 गुणाकारात आहे म्हणजे बरोबर चिन्ह इकडे आल्यानंतर या 360ला ते भागिले होणार. मग 360ला ते भागिले करू आपण, 360 भागिले 11 जर केले, 11 त्रिक 33, 3चा भाग गेला, उरले 3, 3च्या पुढे 0 आहे, 30 झाले, 30ला परत 11 मागलं, 11 दोन्ही 22, 2चा भाग बसला, म्हणजे 9 वाजून 32 मिनिट असणार आहेत. आणि पुढे भाग पूर्ण केलेला नाही, 8 बाकी राहिले आणि खाली आपण अशा पद्धतीनं पूर्णांकयुक्त अपूर्णांक करतो. मग 32 पूर्णांक 8/11 आपल्याकडे पर्याय क्रमांक 3 दिसतो. ही दोन सूत्र आणि या गणिती क्रिया त्यांच्या किमती ठेवून करायचे आहेत. अशा पद्धतीने आपलं उत्तर निघेल. या प्रकारचे प्रश्न लक्षात ठेवा, क्रिया लक्षात ठेवा, क्रम लक्षात ठेवा. अनुष्काच्या हातातील घड्याळ दर मिनिटाला 10 सेकंद पुढे जाते. 1 मिनिट झाला तर ते 10 सेकंदांना पुढे जाते. म्हणजे बरोबर चालणाऱ्या घड्याळात जर 1 मिनिट झाला असेल तर अनुष्काच्या घड्याळात 1 मिनिट आणि 10 सेकंद झालेले असणार आहे. म्हणजे 10 सेकंद पुढे जाते. अनुष्का सकाळी 7 वाजता घड्याळ बरोबर लावलं. तिनं काय केलं, घरात असणाऱ्या एका घड्याळाबरोबर आपलं घड्याळ बरोबर टायमिंग लावलं आणि क्रिकेटच्या मैदानाकडे जायला निघाली. क्रिकेट मैदानामध्ये पोचून घड्याळात पाहिले तर 8 वाजून 45 मिनिटं झाली होती. म्हणजे ॲक्च्युअल तिचं घड्याळ काय करत होतं, मिनिटाला 10 सेकंद पुढे जात होतं. म्हणजे ॲक्च्युअल टायमिंगपेक्षा हा टायमिंग तिच्या घड्याळातला पुढे दाखवते. तर अनुष्का क्रिकेट मैदानामध्ये किती वाजता पोहोचली होती, म्हणजे प्रत्यक्षात किती वाजता पोहोचली होती. आता हे उदाहरण आपण कसं समजून घ्यायचं बघा. काय सांगितलं आपल्याला, जर माझ्या घड्याळात 60 सेकंद झाले असतील तर अनुष्काच्या घड्याळात 70 सेकंद झालेले आहेत. 60 सेकंद का म्हणतोय मी, तर एका मिनिटाला ते 10 सेकंदांना पुढे जाते. म्हणजे मी हे सेकंदात कन्वर्ट केलं दोन्ही, 60 सेकंदाला ते घड्याळ 70 सेकंद दाखवते. जिथं 60 सेकंद दाखवायला पाहिजे तिथं 70 दाखवते. आता घड्याळात अनुष्का निघाले 7 वाजता आणि तिनं ज्यावेळेस बघितलंय त्यावेळेस 8:45 झालेत. तिने किती वाजता निघाली ती, 7 वाजता. म्हणजे तिच्या घड्याळातला रन झालेला टायमिंग किती आला, 1 वाजून 45, 1 तास आणि 45 मिनिटं. 1 तास आणि 45 मिनिटं म्हणजेच किती मिनिटं झाली रे, एका तासाची 60 मिनिटं आणि ही 45 मिनिटं, अशी एकूण 105 मिनिटं. आणि त्या मिनिटाचं सेकंद करू आपण आता. 6ला 0 गेला, 6 5 30, हातचे गेले 3, 6 0 0, ह्याचे गेले 3, 6 1 3. म्हणजे अनुष्काच्या घड्याळात 9300 सेकंद झाले. पण प्रत्यक्षात 7 वाजल्यापासून, म्हणजे 7 वाजल्यापासून अनुष्काच्या घड्याळात एवढी वेळ म्हणजेच 9300 सेकंद पुढे गेलं. पण प्रत्यक्षात ते किती जायला पाहिजे होतं बघा, 60 सेकंदाला 70 जाते, 60 सेकंदाला 70 जाते. आता गेलंय किती, 9300. म्हणजे प्रत्यक्षात सेकंद किती असायला पाहिजे, तर कसं करणार आपला, यात दोन्हीचा गुणाकार करायचा. 60 गुणुले 9300 भागिले 70, या शून्याला ही शून्य गेला, 7 1 7, इथं 93 नाही, इथं 6 आहे, गुणाकार चुकला माझा. 7 9 63, 9चा भाग गेला 900 आणि हे 6, म्हणजे जिथं खऱ्या घड्याळात 5400 सेकंद व्हायला पाहिजे होती तिथं अनुष्काच्या घड्याळात 6300 सेकंद झाले. म्हणजे जे घड्याळ बरोबर चालणार होतं त्या घड्याळात किती सेकंद पुढे गेले? 7 वाजल्यापासून 5400 सेकंद. आता 5400 सेकंद म्हणजे त्याला जर आपण 60 न भागलं तर मिनिटे मिळतील. 6 त्या शून्याला शून्य गेला, 6 9 54, म्हणजे 7 वाजल्यापासून पुढे 90 मिनिटं, म्हणजेच 90 मिनिटं म्हणजे 1.5 तास. 7 वाजल्यापासून 1.5 तास म्हणजेच 8 वाजून 30 मिनिटं. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर मिळेल. अशाच पद्धतीने आणखीन एक प्रश्न बघू. एक घड्याळ दर तासाला 5 मिनिटांनी मागे पळते. सकाळी 10 वाजता ते घड्याळ बरोबर लावले होते. प्रत्यक्षात त्याच दिवशी सायंकाळचे 4:30 वाजले असता ते घड्याळ कोणती वेळ दाखवेल? आता पहिल्यांदा हे समजून घ्या, 10 वाजले सकाळचे, तिथून सायंकाळचे 4:30 वाजेपर्यंत किती तास होतात? 6 तास आणि 30 मिनिटं होतात. किती होतात? 6 तास आणि 30 मिनिटं. हे लक्षात घ्या, लिहून घ्या. आता बघा, जर एका तासाला घड्याळ 5 मिनिटांना मागे पडत असेल तर प्रत्यक्षात तास किती झाले तिथं? 6. एका तासाला 5 मिनिटं, 6 तासाला किती मिनिटं? 30 मिनिटं. झालेत किती? 6.5 तास. तासाला 5 म्हणजे 60 मिनिटाला 5 मिनिटं मागे पडते. पण वरच्या 30 मिनिटासाठी किती मागे पडेल? 2.5 मिनिटानं. आता 2.5 मिनिटं कसं लिहितो आपण? 2 मिनिटं आणि 30 सेकंद, म्हणजे 30 मिनिटं अधिक 2.30 सेकंद म्हणजे एकूण झाले किती? 32 मिनिटं आणि 30 सेकंद. एवढ्या वेळानं ते मागं पडणार आहे. म्हणजे 4:30 वाजायच्या पेक्षा ते घड्याळ 32 मिनिटांना मागं असणार. किती मिनिटांना? 32 मिनिटांना मागं असणार आहे. 4:30 मधून 32 जर वजा केले, 32.30 सेकंद, 4:30 मधून जर 32 वजा केले 32.30 सेकंद, तर बघा इथं सेकंद 0 0 घ्यायचेत आणि आपल्याला वजा करायचे आता 32 सेकंद, 32.30 सेकंद. इथं व हातचा घ्यावा लागेल आपल्याला. हातचा घेतला म्हणजे 60 घेतलीत आपण, 60 मधून 30 गेले, एक इकडून मिनिट घेतला, हा हातचा इकडून एक घेतला, इथं 1 मिनिट झाला म्हणजे 60 सेकंद झाले. 60 सेकंदातनं 30 सेकंद गेले, 30 सेकंद उरले. आता इथं 29 मिनिट राहिले, कारण ह्या 30 मिनिटातला आपण एक इकडे घेतला, पण 29 मिनिटातनं 32 मिनिटं जात नाही ती, म्हणून या 4 तासातनं इकडे एक तास घेतला. तास म्हणजेच किती, 60 मिनिटं, आणि होती ती 29 मिनिटं, म्हणजे झाली किती, 89 मिनिटं. आणि 89 मिनिटातनं 32 मिनिटं गेली, 89 मधनं 32 गेल्यानंतर 7 आणि 8 मधून 5 गेले 3, आणि इकडला आधी हातचा दिला तो माघार दिला म्हणजे 3, 3 वाजून 57 मिनिटं आणि 30 सेकंद ॲक्च्युअल घड्याळात झालेले असतील. पर्याय क्रमांक 2. कन्सेप्ट समजून घ्या, विषय समजून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर उदाहरण आहे बघा. जर घड्याळाचे काटे एकमेकांना 66 मिनिटात भेटत असतील तर घड्याळ एका दिवसात किती मिनिटे पुढे जाईल, म्हणजे त्याला गेन होईल किंवा वाढ होईल. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला एक सूत्र निश्चितपणे माहीत पाहिजे आणि त्यातली गणिती क्रिया करता आली पाहिजे. ते सूत्र पाहू. ते सूत्र काय बघा, 720/11 वजा एक्स एका कंसात आणि दुसऱ्या कंसात त्याला गुणिले 24 गुणिले 60 भागिले एक्स. आता हे एक्स काय आहे, तर हे एक्स म्हणजे किती मिनिटात मागं किंवा पुढे भेटतंय ते, त्याची किंमत ठेवून आपली पुढची पायरी काय होईल ते बघू. गुणाकारात आपण जर या समीकरणामध्ये एक्सची किंमत 64 ठेवली आणि तो अपूर्णांकाची वजाबाकी जर केली तर आपल्याला नवीन अपूर्णांक मिळतोय 720 वजा 726/11 आणि पुढे इकडं 24 गुणिले 60 आणि एक्सची किंमत 66, अशा पद्धतीनं आपल्याला पुढचं उदाहरण मिळतंय. आता याच्या पुढची पायरी काय होते बघा उदाहरण सोडवत असताना. त्याच्यानंतरची पुढची पायरी ह्याची जर क्रिया केली तर आपल्याला असे मिळते 6/11 गुणिले 24 गुणिले 60 छेद 66. याचं पुन्हा कॅल्क्युलेशन केलं तर पुढे आपल्याला काय मिळतंय बघा, या अपूर्णांकातल्या क्रिया जर केल्या तर आपल्याला नवीन अपूर्णांक मिळतोय 1440/11 गुणिले 11 किंवा 1440 गुणिले 121. आणि हा भाग पूर्ण केल्यानंतर आपल्याला शेवटच्या टप्प्यात काय मिळतंय बघा, आणि मग शेवटी यांचा जर भागाकार केला तर आपल्याला मिळते 11.109/121, पर्याय क्रमांक 3. थोडंसं अवघड स्वरूपाचं उदाहरण आहे हे, परंतु अशा प्रकारचं जर परीक्षेत उदाहरण आलं तर आपलं ते चुकू नये यासाठी आपल्या आजच्या या प्रश्नपत्रिकेत ते समाविष्ट केलं होतं. अशाच प्रकारचं आणखीन एक उदाहरण पुढे आहे, सोडवून घेणार आहोत आपण. आपला पुढचा प्रश्न विद्यार्थी, एक घड्याळ दर तासाला 12 सेकंद पुढे जाते. जर सकाळी 10 वाजता घड्याळ बरोबर लावले तर दुसऱ्या दिवशी दुपारी 4 वाजता घड्याळात किती वाजलेले असतील? 4 वाजून 10 मिनिटं, 3 वाजून 50 मिनिटं, 3 वाजून 27 मिनिटं, 4 वाजून 6 मिनिटं. आता बघा इथं काय सांगितलं, इथं आपल्याला ढगात गुळी मारायची जरी म्हणलं तरी ह्या प्रश्नाला उत्तर काढता येते. बघा काय सांगितलंय, दर सेकंदाला दर तासाला 12 सेकंद पुढे जाते. प्रत्यक्षात घड्याळात किती वाजले? 4 वाजले. म्हणजे घड्याळ 4च्या किती मागे असेल का पुढे असेल? प्रत्येक तासाला 12 सेकंद पुढे चालले. 10 वाजल्यापासून आपण पुढे चाललोय, म्हणजे हे 12-12 सेकंद प्रत्येक तासाला वाढत जाणार आहेत. मग प्रत्यक्षात घड्याळात 4 वाजले, मग जे घड्याळ पुढे आहेत त्याच्यातली टायमिंग हे 4च्या आधीच असेल का 4च्या नंतरच असेल? तर 4च्या नंतरच असेल. त्याच्यामुळे हे दोन पर्याय इथं कट होतात. आता ह्या दोन पर्यायापैकी उत्तर असणार आहे, ते कसं काढायचं बघू. आता उत्तर काढण्यासाठी आपल्याला एकूण तास किती झालेत ते बघावं लागेल. बघा सकाळी 10 वाजलेपासून दुसऱ्या दिवशी दुपारी 4 वाजेपर्यंत, म्हणजे सकाळी 10 ते दुसऱ्या दिवशी दुपारी 4, सकाळी 10 ते दुसऱ्या दिवशीच्या सकाळच्या 10, इथं आपले झाले 24 तास. आणि त्या 10 पासून पुन्हा 11, 12, 13 म्हणजे 1, 2, 3, 4 असे 6 तास, म्हणजे 24 आणि 6 एकूण तास किती झाले? 30 झाले. एका तासाला 12 सेकंद, तर 30 तासाला एका तासाला 12 सेकंद, तर 30 तास वाढलेत. कसे 30 तास झाले? 10 ते 10 24 तास, आणि 10 पासून 11, 12, 1, 2, 3, 4 हे 6 तास, असे 30 तास झालेत. एका तासाला 12 सेकंद, तर 30 तासाला किती? या दोन्हीचा गुणाकार येणार आहे. 12 त्रिक 36, 360 सेकंद. अरे पण 360 सेकंद म्हणजेच किती मिनिटं? एका मिनिटात 60 सेकंद असतात, म्हणून 60 न भागलं मिनिटं काढायसाठी 6 मिनिटं. प्रत्यक्षात घड्याळात किती वाजलेत? 4. पण घड्याळ पुढे किती मिनिटं असणार आहे? 12-12 सेकंदांना वाढलेले 360 सेकंद, म्हणजे घड्याळ 6 मिनिटांना पुढे असणार आहे. 6 मिनिटांना पुढे 4 वाजेपर्यंत, म्हणजे 4 वाजून 6 मिनिटं त्या घड्याळात झालेली असणार आहे. पर्याय क्रमांक 4.
विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण बघा. न्यूयॉर्क सिडनी, न्यूयॉर्कपेक्षा सिडनी 6 तास पुढे आहे. सिडनीपेक्षा मुंबई 4 तास 30 मिनिटं पुढे आहे. मुंबईत दुपारचे 2 वाजून 34, 2:34 वाजले असताना न्यूयॉर्कला किती वाजले असतील? आपल्याला विचारले कुठलं? न्यूयॉर्कचं. याच्यापेक्षा हे पुढे, याच्यापेक्षा हे पुढे, कसं पुढे ते लिहून घेऊ. आता न्यूयॉर्क समजा 0 आहे तर सिडनी किती आहे? 6 आहे. आणि मुंबई किती आहे? याच्यापेक्षा या दोघात 6 अंतर आहे आणि इकडं 4 तास 30 मिनिटाचं, म्हणजे इथं 10:30 झाले असतील. आता इथलं टायमिंग दिलंय आपल्याला 2:34, म्हणजे इकडं हे पुढे गेलेलं आहे आता, पण आता इकडं मागे यायचं आहे, म्हणजे 2:34 आपल्याला 2:34 पेक्षा कितीनं मागे यायचं आहे? 4 तासानं. 2 म्हणजेच 12 अधिक 2 14:34 आहे. किती आहे? 14:34. आणि त्याच्यात किती मिनिटांना पुढे हा दोन्हीतला फरक किती आहे? 4 तासाचा. म्हणून 4 तास वजा केले तर किती होते बघा, 0 10 4 झाल्या. म्हणजे इथं याच्यापेक्षा 4 तासाचा फरक महाग आहे. 10 वाजून 4 मिनिटं असतील. किती? 4. आणि या दोघात 6चा फरक आहे, म्हणजे आपल्याला 10 वाजून 4 मिनिटातनं 6 तास वजा करावं लागतील. 4 0 4, म्हणजे 4 वाजून 4 मिनिटं झाली असतील. परत एकदा लक्षात घ्या, पुढे न्यूयॉर्कपेक्षा सिडनी, न्यूयॉर्क 0 असेल तर सिडनी किती पुढे? 6 तास पुढे, म्हणजे इथं 6 असतील, 2 0 देऊ. आणि सिडनीपेक्षा मुंबई पुन्हा 4 तास 30 मिनिटांनी पुढे, म्हणजे मुंबईत 10 वाजून 30 मिनिटं झाली असतील, म्हणजे पुढे आहे. आता आपलं इथलं टायमिंग दिलंय मुंबईचं 2:34, मग इकडलं टायमिंग काढताना आपल्याला मागं जावं लागलं. घड्याळात 2:34 पासून आपल्याला 4.5 तास मागं लावलं. घड्याळातले 2:34 म्हणजे 14:34 असतात. 14:34 किती मिनिटं मागं यायचं आपल्याला? 4 तास 30 मिनिटं मागं यायचं आहे. वजाबाकी केली, 0 आलं, 0 आलं, म्हणजे इथं ज्यावेळेस इथं 2:34 असतील त्यावेळेस इथं 10:04 असतील. आणि या दोघातला 6चा फरक आहे, म्हणजे 10 वाजून 4 मिनिटात आपल्याला टायमिंग इथलं विचारले म्हणून 10 वाजून 4 मिनिटातून आपण 6 तास वजा केले, 4. ज्यावेळेस इथं 2 वाजून 34 मिनिटं असतील त्यावेळेस इथं 4 वाजून 4 मिनिटं असतील. किती? 4. पर्याय क्रमांक 1. पुढचा 18वा प्रश्न बघू. समोरचं उदाहरण बघा. एका घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा दर 64 मिनिटांनी एकमेकावर येतात, तर एका दिवसात त्या घड्याळाचा गेन किती? खरं तर हा मिनिट काटा आणि तास काटा येण्याचा ॲक्च्युअल आकडा वेगळा आहे, तो 64 दिला. म्हणजे जे घड्याळ चालू असतं किंवा बरोबर टायमिंग देतं त्याच्यातला तो आकडा आणि हा 64 वेगळा आकडा आहे, म्हणजे 64 त्याच्यापेक्षा जास्त आहे. मग तो किती गेन होतो त्यासाठी आपल्याला एक सूत्र माहीत पाहिजे. ते सूत्र बघा काय आहे. गेन किंवा लॉस काढायचा असेल तर आपल्याला सूत्र आहे 720/11. हा ॲक्च्युअल टायमिंग आहे घड्याळाच्या एकमेकांच्या काट्यांना एकमेकांना भेटण्यासाठीचा, वजा एक्स, एक्स म्हणजे इथं दिलेलं जे असतं किंमत ते 64, यांची वजाबाकी आणि दुसऱ्या कंसात 24 गुणिले 60, 24 तास आणि गुणिले 60 मिनिटं आणि भागिले परत हे 64, अशा पद्धतीने किंमत ठेवून आपल्याला उदाहरण करायचं आहे. बघू याच्या किमती ठेवून पुढची पायरी काय होईल आपली. आपली पुढची पायरी बघा कशी होते. 720/11, 720/11 वजा एक्स, एक्स म्हणजे 64 वजा केलं, हे एका कंसात झालं, दुसऱ्या कंसात 24 गुणिले 60 वरचं तसंच एक्सच्या ठिकाणी हे 64 लिहिलं. अशा पद्धतीने आपली दुसरी क्रिया पायरी होईल. आता पुढे तिसरी पायरी काय होईल किंवा यांची क्रिया काय होईल ते बघा. आपण जर याची क्रिया केली 720/11 वजा 64, हा जर अपूर्णांक आपण सोडवला तर आपल्याला असा अपूर्णांक मिळतो 720 वजा 704/11 आणि पुढे 24 गुणिले 60 भागिले 64 हे असंच आहे. यांची जर वजाबाकी करून आपण क्रिया केली तर काय होईल 16/11 आणि पुन्हा कंसात 64 24 गुणिले 60 भागिले 64 ते खाली लिहून घेऊया. आता म्हणल्यापासून बघा यांची वजाबाकी 16 आली, छेद 11 आला आणि गुणाकार हा 24 गुणिले 60 हा तिरकस गुणाकार होतो. आणि मग यांचा गुणाकार होऊन पुढे काय राहते तेही बघूया. पुढे हा गुणाकार हे सगळा सोडवल्यानंतर 360/11 मिळते आणि त्याचंच पुढे सरळीकरण केल्यानंतर आपल्याला 32.8/11 अशा पद्धतीचे उत्तर मिळते. 32.8/11 अशा पद्धतीचं आपल्याला उत्तर मिळते. मग अशा पद्धतीचा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय बघा, 32.8/11. गेन किंवा लॉस किंवा वाढ हे काढण्यासाठी आपल्याला हे सूत्र 720/11 वजा एक्स 24 गुणिले 60 छेद एक्स हे सूत्र लक्षात ठेवावं लागणार आहे आणि अशा प्रकारची उदाहरणं सोडवावी लागणारी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रश्न असा आहे, दोन दशांश चिन्ह 30 वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यातील कोन किती अंशाचा असेल? म्हणजे 2:30 वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यातील कोन किती अंशाचा असेल? ज्यावेळेस आपल्याला कोन विचारलेला असतो दोन काट्यातला, त्यावेळेस आपल्याला हे सूत्र लक्षात ठेवावं लागतं. कोन बरोबर 11/2 यम वजा 30/एच. याच्या किमती ठेवल्या की आपलं उत्तर येईल. कोन बरोबर 11/2, आता यम म्हणजे मिनिट, इथे मिनिट किती आहेत 30 वजा 30 एच, 30 गुणिले एच किती आहेत 2. अशाच पद्धतीने करायचं. या दोन अपूर्णांकामध्ये गुणाकार आहे, इथं 15 आलं, यांचा गुणाकार केला 11 गुणिले 15, 15 आणि 11चा गुणाकार करायचा, 11 5 55, हातचे गेले 5, 11 1 11 5 16 वजा हा गुणाकार 30 दुने 60. उत्तर किती आलं बघा, 165 मधून 60 वजा केलं किती आलं 105 आलं. 105 अंशाचा कोन होणार. पर्याय आहे का? आहे की, पर्याय क्रमांक 1. हे सूत्र, या सूत्रात हे मिनिट, इथं मिनिट गुणाकार करून त्याच्या खाली छेद 1 घ्यायचा, तिरकस गुणाकार होत असेल तर तिरकस गुणाकार करायचा अन्यथा सरळ गुणाकार करायचा. हा गुणाकार वजा हे हा गुणाकार असतो आणि मग ही क्रिया सरळ रूप देऊन उत्तर काढायचं. याच पद्धतीने आपण आणखीन एक उदाहरण बघू. विद्यार्थी मित्रांनो, 1:30 घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन असेल? हा प्रश्न रायगड पोलीससाठी 2019ला विचारलेला होता. आता कोन विचारला असेल तर हे सूत्र आपल्याला माहित पाहिजे. कोन बरोबर 11/2 यम वजा 30/एच. यम म्हणजे मिनिट 30 आहेत, एच म्हणजे तास. आता या सूत्रात आपण या किमती भरून हे उदाहरण सोडू. कोन बरोबर 11/2 गुणुले 30 मिनिटं घ्यायचे, गुणुले यम म्हणजे मिनिट घेतले, ह्याच्या खाली काही नाही. हे एक पद झालं आणि या पदातून 30 एच, 30 गुणुले एच किती आहेत 1, ह्याच्या उत्तरातून ह्याचं उत्तर वजा करायचं. आता इथं दोन अपूर्णांकाच्या मध्ये गुणाकार, यांचा तिरकस भागाकार जातो 15 होतात. 11 आणि 15चा गुणाकार केला, 11 5 55, हातचे गेले 5, 11 1 11 5 16, 165 झालं आणि हे 30 गुणिले 1 30 झालं. यांची वजाबाकी करायची, किती येते 135 आणि मग तेच अंश असतात. 135 अंशाचा कोन असेल, पर्याय क्रमांक 4. ओके.